Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतात अनेक प्रकारच्या साड्या मिळतात आणि प्रत्येक साडीची युनिक डिझाईन आणि खासियत आहे. साड्यांचे एव्हरग्रीन पॅटर्न हे नेहमीच फॅशनमध्ये असतात. बांधणी हा साडीचा एव्हरग्रीन पॅटर्न असून या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन आधुनिक आणि ट्रॅडिशनल पॅटर्न न्यू लॉन्च होत असतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साडीचे पाच लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी स्पेशल लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट कॉटन फॅब्रिक बांधणी साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या डिजिटल प्रिंट वर्कमध्ये असून साडीच्या बॉर्डरवर थ्रेड, काशीदार रेशम धागा वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच फॅशनेबल आणि ट्रेंडी वाटतात. या साडीसोबत फॅन्सी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत एक हजार तीनशे पन्नास रुपये आहे. सध्या अशा रॉयल शिफॉन फॅब्रिकच्या बांधणी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. ट्रेंडिंग कलरमध्ये या साड्या असून साडीच्या बॉर्डरवर स्वारोवस्की डायमंड वर्क आणि स्टोन वर्क केलेले आहे. या स्टनिंग आणि ग्लॅमरस लुकच्या साड्या खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह वाटतात. साडीसोबत फॅन्सी ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत एक हजार तीनशे पन्नास रुपये आहे. बांधणीमध्ये अशा लेटेस्ट कोडिंग आणि सेक्विन लेस बॉर्डरच्या साड्या खूप डिमांडिंग आहेत. फेस्टिवलसाठी अशा साड्या बेस्ट आहेत. या साडीची किंमत एक हजार दोनशे रुपये आहे. सध्या अशा चिनॉन सिल्क फॅब्रिकच्या हेवी डिझायनर वर्कच्या बांधणी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. सोबर लुकच्या या साडीच्या बॉर्डरवर ब्युटिफुल पित वर्क केलेले आहे. सिम्पल सोबर क्लासिक पॅटर्नच्या साड्या नेसल्यावर खूप सुरेख दिसतात. या साडीची किंमत एक हजार पन्नास रुपये आहे. बांधणी साडीच्या आणखीन एक हा लेटेस्ट पॅटर्न पहा. हेवी सॉफ्ट सिल्कच्या अशा साड्याही सध्या खूप डिमांडिंग आहेत. या साड्या हँड बंगाली बुट्टा वर्कमध्ये पाहायला मिळतात. संपूर्ण साडीवर ही बुट्टी डिझाईन केलेली आहे. या साडीसोबत हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा बेंगलोरी फॅब्रिकचा फुल स्टिचड ब्लाऊजही मिळतो. जर तुम्हाला बांधणीमध्ये ट्रेंडी आणि मॉडर्न वेअर साडी हवी असेल तर या पॅटर्न साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या साडीची किंमत एक हजार एकशे पन्नास रुपये आहे. या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्वच डिझाईन सध्याच्या ट्रेंडिंग आहेत, फेस्टिवल वेअर आहेत. पूजाविधी कार्यक्रमांना देखील अशा साड्या तुम्ही ट्राय करू शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.